हॅलो,
थांबा थांबा. हा, एकच
हॅलो. साप्ताहिक दक्ष सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार, जय महाराष्ट्र.
एकच एकच मिनिट थांबा. हा, घ्या.
आज साप्ताहिक दक्ष जळगाव या वृत्तपत्र आज पहिला वर्धापन दिन आज साजरा होत आहे.
इथं इथं येईन भाऊ मी, थांबा.
त्यानिमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी यांना नमस्कार, जय महाराष्ट्र. एक वर्षामध्ये साप्ताहिक दक्षची कामगिरी अतिशय चांगली ही झालेली आहे आणि होत आहे आणि होणार भविष्यामध्ये. सर्वसामान्य जनतेला न्याय कसा मिळेल मिळवून देण्यासाठी या ठिकाणी साप्ताहिक दक्षचे संपादक हे प्रयत्न करत असतात, प्रयत्नशील असतात. भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ म्हणून त्यांची ओळख निर्माण होत आहे आणि जनसामान्याला न्याय हा मिळत आहे. कधीही कोणालाही जुमत नाही. आजही ते जर पुढे चालत असले तर त्यांच्या मागे बाईक येत असतात, कारण तशी त्यांनी दहशत निर्माण केलेली आहे. अशा नागरिकांमध्ये किंवा अशा लोकांमध्ये की जे वाईट कृत्य किंवा कामगिरी करत असतात, कायद्याच्या नियमानुसार नियमानुसार ते काम करत नाहीत, कायद्याचा भंग ते करत असतात. आणि साप्ताहिक दक्ष जळगावचे संपादक यांचं मत असतं की कायद्यामध्ये राहून आपण काम करावं, कायद्यात असाल तर फायद्यात असाल, नाहीतर तुमच्यावर आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दृष्टीनं त्यांचं साप्ताहिक दक्ष जळगाव हा पेपर चा पहिला वर्धापन दिन अगदी चांगला जळगावमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये साजरा आज होत आहे. त्याबद्दल सायंकाळ दैनिक एकता संपादक उमेश गायकवाड तसेच सायंकाळ दैनिक एकताचे प्रतिनिधी मार्फत या ठिकाणी मी आज आलेल्या सर्व साप्ताहिक दक्ष जळगावचे प्रतिनिधी यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.